जुबेर भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जुबेर भाऊ, आज आपण आलोय तुमच्याकडे आपले व्ह्युअर्स, फॉलोअर्स, सबस्क्रायबरला तुमचा गाड्याचा स्टॉक दाखवण्यासाठी. तर जुबेर भाऊ, थोडक्यामध्ये परिचय द्या तुमचा आणि स्टॉक बद्दल माहिती द्या.
मी जुबेर पटेल, लाईफलाईन वाहन बाजारचा ऑनर बोलतोय. आपल्याकडे जे आहे ते पूर्ण कमर्शियल गाड्या आहे. टोटल कमर्शियल गाड्या भेटून जाईल तुम्हाला. ही सध्या तुम्हाला गाडी दाखवायला आहे माझ्याकडे, ही इकोमेट आहे 12-14, 12-14 ही 2018ची.
12-14. भाऊ, आपला ॲड्रेस एक वेळा शेअर करा बरं का ॲड्रेस.
हे नगर पुणा हायवे, वाळूज कामगार चौक.
अच्छा, तर काय सांगता ह्या गाडीबद्दल?
ह्या गाडीची किंमत आहे बा 12.5 लाख रुपये. 606 टायर बटन आहे. पेपर त्याचे रनिंग चालू आहे सध्या. ही गाडी आहे फर्स्ट ओनर आहे, 2018ची,
2018.
2018ची.
भाऊ, टायर कंडिशन?
टायर पूर्ण बटन आहे, 606 टायर बटन.
टायर आहे.
हा, 606 टायर बटन आहे. गाडीचे व्हिडिओ पाहून काढून घ्या ना तुम्ही.
किती फुटी गाडी आहे?
ही 20 फूट.
20 फूट.
हो,
रवी, इंजन कंडिशन बद्दल काय सांगता?
एकदम चांगला गुड कंडिशन आहे. फर्स्ट ओनर गाडी आहे. 12.5 लाख रुपये हिची किंमत आहे. 9 लाख रुपये हिच्यावर लोन होतो. और पेपर तुमचे चांगले असान, तुमच्याकडे पहिले अगर गाडी असान तर 10.5 लाख रुपयेपर्यंत लोन होतो. नवीन मालकासाठी हिच्यावर 9 ते 9.5 लाख रुपयेपर्यंत लोन होईल.
तर म्हणजे डाऊन पेमेंट किती करणार यासाठी?
आता हिच्यासाठी डाऊन पेमेंट आहे 2.5 ते 3 लाख रुपये, पण तुम्ही गॅरंटर वगैरे दिला तर कमीत कमी होऊन जातो.
कमी.
तुमची प्रोफाईल चांगली पाहिजे, शेतीचा सातबारा पाहिजे, गॅरंटर पाहिजे, तर तुम्हाला 11 लाख रुपयेपर्यंत पण लोन होऊ शकतो.
भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट ही 11-14 आहे आपल्याकडे, 2019ची, 20 फूट, 20 फूट.
20 फुटी.
हिचा इन्शुरन्स तुम्हाला नवीन भेटन. हिचा इन्शुरन्स तुम्हाला नवीन भेटन. याची पासिंग चालू आहे, 5-6 महिने पासिंग आहे हिचे. चार टायर हिचे 70-80%, दोन टायर 50% हिचे. ही पण गाडी जी आहे 20 फूट आहे, 11-14 आहे आणि ही 7 स्पीडमध्ये गाडी आहे.
7 स्पीड म्हणजे काय असतं? गिअर का?
हा, 7 स्पीडमध्ये
गाडी एकदम कंडिशन.
गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये आहे. 20 फूटमध्ये गाडी आहे. हिची किंमत आहे 15,25,000 रुपये.
15,25,000.
15,25,000. नवीन इन्शुरन्स भेटन एक वर्षाचा, एक वर्षाचा नवीन इन्शुरन्स भेटन.
एक वर. भाऊ, किती द्यावं लागेल याच्यासाठी?
हिच्यावर 14 लाख रुपयेपर्यंत लोन होतो.
14 लाख म्हणजे किती भरायचे?
14 लाख रुपये, 1,10,000-15 हजार रुपये वर.
1,10,15.
हा, 10-15 हजार.
किती दिवसात गाडी हँडओव्हर करशाल?
हे 8 दिवसाच्या आतमध्ये हँडओव्हर करून देतो. 4 दिवस पेपरला लागतो लोन करायसाठी, 2 दिवस RTA ऑफिसमध्ये, सातव्या आठव्या दिवशी तुम्हाला गाडी हँडओव्हर करून टाकतो.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट ही 1109 CR आहे, 2015ची गाडी आहे. हिची किंमत 7,70,000 रुपये.
7 लाख.
70,000 रुपये.
काय टायर कंडिशन वगैरे?
टायर कंडिशन पूर्ण चांगली आहे हिचे, 80% टायर आहे. पेपर रनिंगमध्ये भेटून जाईल.
काय डिटेल राहणार आहे?
15, 2015ची आहे. 8.5 टन पासिंग आहे गाडीची.
8.5 टन.
8.5 टन.
याचं डॉक्युमेंट वगैरे कसं असतं? टॅक्स वगैरे पेपर रनिंग, पूर्ण पेपर
पेपर पूर्ण रनिंग आहे. आपल्याकडून चालू भेटन पूर्ण पेपर. पूर्ण पेपर चालू भेटन. हिच्यावर लोन 6 लाख रुपयेपर्यंत होऊन जातो.
6 लाखपर्यंत लोन.
6 लाख रुपयेपर्यंत.
काय ऑफर दिलं तुम्ही?
हिचा ऑफर आहे तसं 8.5 लाख रुपये ऑफर आहे, पण त्या मालकानं कमी डिस्काउंट ठेवलेलं आहे, 8 लाख रुपयेपर्यंत गाडी हां होऊन जाईल.
8 लाखपर्यंत होईल. तर समोरच्याला किती डाऊन पेमेंट करणार?
हे सगळं लाख रुपये, 70-80 हजार रुपये.
हो. नेक्स्ट बुक
<coughs> नेक्स्ट ही पण 2000 1109 आहे. ही पण 2016ची आहे.
2016, 17ची.
हां, 17, 17ची. 17ची.
इथे गेली म्हणते ना?
व्यवहार चालू आहे तिचा.
व्यवहार चालू. ही 17ची बाय किती
हां.
हां, ही 17ची. हिचे 9.5 लाख रुपये म्हणतो, कमी जास्त होऊन देणे याच्यामध्ये. पेपर पूर्ण चालू आहे, याचे नवीन भेटन तुम्हाला, 2 वर्षाची पासिंग.
चक्कर प्लेट आहे तिथं.
हा, पाहून घ्या ना तुम्ही मग.
पासिंग कितीची?
पासिंग 8.5 टन येते याची, 8.5 टन.
8.5 टन.
हां, जाऊन पाहून घ्या ना मध्ये तुम्ही.
नाही, बघितली मी ती, पण गेली म्हणले, त्याच्यामुळे आलो.
हां, नाही, तुम्ही पहा ना, तुम्हाला पाहिजे असेल तर व्यवहार चालू असतो इथं, कस्टमर येते जातात, तुम्हाला पाहिजे असेल तर पाहून घ्या.
हां.
हिचे पेपर पूर्ण नवीन भेटन, इन्शुरन्स पासिंग, इन्शुरन्स एक वर्षाचा, 2 वर्षाची पासिंग भेटन. टायरचे इथे 80-90% टायर आहे गाडीचे.
भाऊ, लोन वगैरे होतं?
लोन वगैरे हिच्यावर 7.5-8 लाख रुपयेपर्यंत लोन होतं.
कोणतं मॉडेल आहे? 1109.
हा, 1109, 2017चा.
किती द्यावं लागेल?
हिच्यावर काय लाख रुपये धरून चला. हे मोठ्या गाडीवर पूर्ण लाख लाख रुपये डाऊन पेमेंट तुम्हाला लागेल.
म्हणजे इथं जेवढ्या काही गाड्या आता ज्या मोठ्या हेवी ट्रक्स आहे, तर त्याच्यासाठी मिनिमम 1 लाख ते 1.5 लाख.
हा, लाख रुपये, 1 लाख रुपये, 1 ते 1.5 लाख रुपये. पण जितके पेपर तुम्ही चांगले दिले तितका डाऊन पेमेंट कमी.
हो, ओके. तर भाऊ, कंडिशन बद्दल काय सांगता गाडीची?
कंडिशन एकदम ओके आहे. चेकर प्लेट मारलेली मध्ये गाडी फर्स्ट ओनर आहे. आपल्याकडे जे काही गाड्या आहे ते पूर्ण फर्स्ट ओनरमध्येच भेटेल तुम्हाला.
हो. नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट ही 1110 आहे. ही 2014ची आहे.
2014,
हां, 2014ची आहे. हिचे पण पेपर तुम्हाला नवीन भेटन. टायर हिचे 50-60% टायर आहे. ही 7.5 टन पासिंग करते गाडी.
7.5 टन,
7.5. हिची ऑफर जी आहे तर 6.5 लाख रुपये ठेवलेली आहे.
6.5 लाख.
6.5 लाख रुपये.
लोन वगैरे होऊन जातं.
लोन होऊन जातो हिच्यावर.
तेच 1 ते 1.5 लाख.
हा, 1 ते 1.5 लाख रुपये. ही पण दुसरी पण जी आयशर आहे, ही पण 2018ची.
आयुष्याचं कोणतं मॉडेल आहे?
नाही, आयशर नाही, इकोमेट आहे ही.
हा,
अशोक लिलंडची इकोमेट.
काय डिटेल आहे भाऊ हिची?
हिची पण पेपर रनिंग आहे. ही 2018ची आहे. सेकंड ओनर गाडी आहे ही. आणि हिची बी किंमत 12.5 लाख रुपये ठेवलेली आहे आपण.
12.5 लाख, 2018.
12.5 लाख, 18ची. ती आणि ही सेम मॉडेल आहे, 2018ची.
किती कुठे?
ही पण 20 फूट गाडी, 20 फूट, 20 फूट.
20 फूट. काय ऑफर?
हिची 12.5 लाख रुपये, 12,50,000 रुपये.
12.5. लोन किती होता?
हिच्यावर पण 11 लाख रुपयेपर्यंत लोन होऊन जातं.
म्हणजे तुम्हाला 1-1.5 लाख देऊ.
हा, हे 12.5 लाख रुपयेमध्ये पण निगोशिएशन काय कमी जास्त करता येतो आपल्याला.
हा, तर म्हणजे जे काही तुम्ही ऑफर प्राइस देता तर ऑफिसला आल्याच्या नंतर फायनल फायनल मध्ये कमी करणार का?
हा, फायनल फायनल कमी ते ज्याचा सिव्हिल चांगला आला आपण त्याच्यासोबतच व्यवहार करतो.
हां हां
बस गॅरंटर चांगला पाहिजे, सिव्हिल चांगला पाहिजे, कस्टमर आपल्याला जिनियन पाहिजे.
हां.
ज्यांना आपण लोन करून दिलं त्यांनी हप्ते भरायची कॅपॅसिटी ठेवली पाहिजे.
बरं, तर भाऊ 1 ते 1.5 लाख रुपये दिले तर गाडी मिळून
हा, याच्यातून तुम्ही कोणती पण गाडी घ्या, 1 ते 1.5 लाख रुपये डाऊन पेमेंट येईल आपल्याकडं. कमीत कमी समजा 1 लाख रुपये असा धरून चला तुम्ही. नेक्स्ट ही पण 11-10 आहे.
11,000,
ही 2012ची आहे. हिची 5.5 लाख रुपये किंमत ठेवलेली आहे, 5.5 लाख रुपये.
5.5 लाख रुपये,
हिच्यावर पण आपण 4.5 लाख रुपयेपर्यंत लोन करून देऊ. हिचे पण पेपर तुम्हाला चालू भेटून जाईल. ही पण 7.5 टन पास करते गाडी.
7.5.
हा,
तर किती वेळ लोन होते याच्यावर?
हिच्यावर 4-4.5 लाख रुपये आरामात होतो, 4-4.5 लाख.
4.5. किती द्यायचे?
आता काय 1-1.5 लाख रुपये, 1-1.25 लाख, 80,000, 70,000 जे आलं ते. लोनचं कसं असतं संदीप भाऊ, लोन बँक कसं आहे, तुमचं सिव्हिल जितका चांगला असला, तुमच्या गॅरंटर जिथे चांगला असला, कोणी बँक आहे ना 80% करते, कोणी 90% करते, आपल्या सिव्हिलवर अवलंबून आहे. तो कोणाला 1 लाख रुपये होतो, कोणाला 80,000 रुपये होतो, कोणाला 70,000 येतो. याचं काही नेमकं डाऊन पेमेंट पण 1 लाखाच्या आतमध्ये ह्या गाड्या दोन्ही गाड्यामध्ये होऊन जाईल तुम्हाला.
ओके. भाऊ, काही कस्टमर तुमच्याकडे येऊन विचारत असेल की भाऊ थोडं लोनचा प्रॉब्लेम आहे आमचं, सिबिल किंवा डिस्प्यूट
कमर्शियल गाडीमध्ये नेमकं कसं आहे, आपल्याला सर्वात पहिले आहे ना ड्रायव्हिंग लायसन असणं गरजेचं आहे.
ह्या ज्या हेवी ट्रक वगैरे ह्या सगळ्यासाठी ड्रायव्हिंग लायसन्स पाहिजे.
हायवे ट्रक कमीत कमी हा 3 वर्ष 2 वर्षाचा आपल्याला एक्सपिरियन्स पाहिजे. तर आता सध्या सरकारची पण स्कीम आहे, ज्याच्याकडे ड्रायव्हिंग लायसन आहे, घर आहे स्वतःचा, पण ते त्याला नॉलेज आहे गाडी चालवायसाठी, तर त्याला आपण मालक बनू शकतो.
अच्छा अच्छा.
तर कोणतेही फायनान्समध्ये स्कीम सध्या चालू आहे अशी की तुमच्याकडे फक्त घर पाहिजे स्वतःचा आणि ड्रायव्हिंग लायसन पाहिजे आणि सिव्हिल तुमचा असे तुम्ही कोणी मोबाईलचे हप्ते भरलेले नाही, कोणी टू व्हीलरचे हप्ते भरलेले नाही, मग यांना काय नाही.
हां हां.
कारण कसं आहे माहिती आहे का, आता ही 15 लाख रुपयाची गाडी आहे, तुम्ही 20,000चा मोबाईल घेतला, तुम्ही त्याचीच हप्ते नाही भरले तर मग 15 लाखाचे रुपये कसे?
15 लाखाची
सरकारसुद्धा आपल्याला मदत करते, पण त्याला आपण काहीतरी दाखवला का, सक्षम पाहिजे, आपण मजबूत पाहिजे, आपण असे.
सक्षम पाहिजे आपण.
तर ज्याचा सिव्हिल चांगला आहे त्यासाठी आम्ही पण 100% प्रयत्न करतो, बँकवाले 100% प्रयत्न करतात आणि आपण चालकाला मालक बनवून देतो. फक्त आपल्याला एवढंच पाहिजे की तुमचं सिव्हिल चांगला पाहिजे. आता ही गाडी होती 2019ची, ही पण 20 फूट होती. हे आमचे मित्र आहे, आता हे तुमचे फॉलोअर आहे, हे आमचे दाजी आहे आणि तुमचे फॉलोअर आहे.
हां हां.
आता पहिले तुमचे फॉलोअर होते, नंतर आमचे दाजी झाले. आता हे यांनी फोनवर तुमच्या व्हिडिओ मार्फत यांनी ही गाडी पसंत केली, आले, गाडीचा व्यवहार झाला, सौदा झाला, 50,000 रुपये टोकन देऊन गेले ते.
सौदा पण झाला आमचा. 8 दिवसात गाडी घेऊन चाललो आता.
हा, आता हे तुमचे फॉलोअर आहे, तुम्ही पण विचारून घेऊ शकता यांना काय काय किती फॅसिलिटी करून दिली म्हणून.
व्हिडिओ बनवला आपण त्यांचा, आज तो अपलोड होईल.
हा हा <laughs>
भाऊ, काय सांगता गाडीबद्दल?
ही गाडी आता विकली आपण, यांना दिली आता ही.
हे आपले परभणी.
परभणीच पण आता यांना देऊन टाकली 14,50,000 रुपयेमध्ये. यांनी यांच्याकडे डाऊन पेमेंट जास्त होतं, यांनी 3 लाख रुपये डाऊन पेमेंट केलं, आता 12 लाख रुपयेच लोन केलं यांनी. यांना पण 2 वर्षाची पासिंग नवीन करून दिली, नवीन इन्शुरन्स करून दिला. आज त्यांच्या नावावर इन्शुरन्स पण झाला, गाडी पण झाली, आज त्यांना डिलिव्हरी देऊ लागलो.
परत एकदा अभिनंदन भाऊ.
आपला एक नियम आहे संदीप भाऊ, गाडी जोपर्यंत तुमच्या नावावर होत नाही तोपर्यंत आपण गाडीची डिलिव्हरी देऊ शकत नाही.
हां हां. अच्छा.
असं नाही की तुमचं गाडी नावावर करायचं नंतर गाडी आपल्याकडून डिलिव्हरी घेऊन जातात. याला आता समजा कधी RT ऑफिसची काही सुट्ट्या वगैरे आले तर 2-1 दिवस 3-1 दिवस मागं पुढं होऊ शकतो, पण कमीत कमी एक 8 दिवस तुम्ही धरून चाला, असा सिस्टम.
हां हां.
आता ही आपली दुसरी नेक्स्ट गाडी आहे, ही 10 टायर आहे टाटामधली,
काय सांगतो भाऊ?
ही 2012ची आहे, ही 14ची आहे, 10 टायर आहे.
किती टायर गाडी? काय सांगता?
हिची किंमत ठेवली आपण 9 लाख रुपये म्हणतो, पण 8.5 लाख रुपयेपर्यंत ही गाडी देऊन टाकू आपण, 8.5 लाख रुपयेपर्यंत.
8.5 लाख. 2000
14ची गाडी, 10 टायर आहे, 10चे 10 टायर हिचे 90% टायर आहे हिचे पेपर.
लोन होतं?
हां, लोन 6.5-7 लाख रुपयेपर्यंत लोन होईल हिच्यावर.
लोन होऊन जाईल. हो. तेच किती द्यायचे?
आता तेच 1-1.5 लाख 1.25 लाख जे काही आहे त्याचे.
आणि तुमच्या हिशोबाने जर तुमच्याकडे कॅश जास्त असेल तर मग जादा बी देऊ शकता.
हा मालक असं नाही आहे, हे आपल्याला जे चालक लोक आहेत ते त्यांच्यासाठी स्कीम आहे.
<laughs> हां,
आणि जे ट्रान्सपोर्टवाले आहे, ज्यांच्याकडे स्वतःचे 2-4 गाड्या आहे, त्यांच्याकडे 3-4 लाख रुपये, 2 लाख रुपये, ते त्यांच्या इच्छानुसार त्यांनी जे लोन करायचं ते त्यांच्या मर्जीनुसार. कोणाला 3 लाख लागतो, कोणाला 4 लाख लागतो, कोणी म्हणतं आमच्याकडे सध्या भाऊ पैसेच नाही, 20, 30, 40 हजार रुपये, तरी पण आपण बँकवाल्याला त्यांचा सिव्हिल चांगला आहे तरी पण आपण त्यांना मालक करून लोन करून देऊ शकतो.
करून देऊ. भाऊ, मला एक विचारायचं होतं, हे हेवी ट्रक जे 10 चक्का, 12 चक्का, 14 चक्का, तर हे कधी असं झालेलं आहे की कोणी कोणी डायरेक्ट कॅशमध्ये घेतो म्हणून?
हा आले ना भरपूर भरपूर लोक येते डायरेक्ट, हा डायरेक्ट कॅशमध्ये घेतात.
हा का? कॅशमध्ये घेतात?
कारण कसं आहे आता कोणकोणत्या गावामध्ये तालुक्यामध्ये कसं आहे, स्वतःची कोणाकोणाची सोसायटी असतात, ते त्यांना तिकडचा रेट ऑफ इंटरेस्ट आवडतो, कोणाला प्रायव्हेट फायनान्सचा रेट ऑफ इंटरेस्ट आवडतो. आणि आता जे काही चालू आहे स्कीम भरपूर आहे कोणाकोणा बँकेमध्ये, तर कोणी काय करतं पर्सनल लोन घेऊन टाकतो.
अच्छा
आता 5 लाख रुपयाची गाडी आहे तर त्याला 4-4.5 लाख रुपये कधी पर्सनल लोन भेटतो, तर मग तो प्रायव्हेट फायनान्स गाडीवर करत नाही.
अच्छा अच्छा
पर्सनल लोनचा रेट ऑफ इंटरेस्ट कमी असतो आणि हे बँकेचा रेट ऑफ इंटरेस्ट 2-3% जास्त असतं.
अच्छा.
सुविधा भरपूर आहे, फक्त माणसांनी करायला पाहिजे आपल्याकडे.
राईट राईट.
राईट, सुविधा भरपूर आहे.
जबरदस्त.
आता ही 12 टायर आहे आपल्याकडे 2015ची, 2015ची, हे टाटामध्ये आहे.
2015.
हिची पण जे टायर आहे पूर्ण जे इथं 80-90% टायर आहे हिचे. ही गाडीची किंमत आपण ठेवलेली आहे 16,50,000 रुपये.
12 टायर गाडी, 12 टायर, 16 लाख.
ही 12 टायर. 50,000 रुपये.
कंडिशन वगैरे कशी?
एकदम बेस्ट कंडिशन आहे. MH 18मध्ये गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे.
भाऊ, लोन होतं?
लोन तर हिच्यावर 14 लाख 15 लाख रुपये होतो.
मग किती द्यायचे? 1.5-1 लाख.
हा, 1.5-1 लाख रुपये यायचे मला.
गाडी जबरदस्त.
गाडी जबरदस्त टाटामध्ये आहे. टाटाचा काही वागायचं कामच नसतो. लोक जे लॉंग रूटवर चालतात त्यांना लिलंड पण लागती, कोणाला टाटा लागती. याच्यामध्ये दोन कंपन्या आहे आपल्याकडे, टाटा आणि लिलंडमध्ये. पण सध्या आपल्याकडे कसं आहे, टाटाची गाडी आहे. ही आपल्याकडे 407 आहे, सिंगल टायर,
सिंगल टायर.
2017ची.
हो, याच्यामुळे डबल टायर पण असते गाडी.
डबल टायर पण असते ना आपल्याकडे. सध्या आता अवेलेबल जी आहे ते सिंगल टायर आहे, 2017ची. हिचं पण इन्शुरन्स नवीन आहे, पासिंग नवीन आहे, 2 वर्षाची. हिची किंमत ठेवली होती आपण 7.5 लाख रुपये. हिला 7 लाख रुपयेपर्यंत देऊन टाकू.
7 लाख पर्यंत देऊन टाक.
देऊन टाकू.
लोन वगैरे होते याच्यावर?
लोन पूर्ण 6 लाख 6.5 लाख रुपये लोन होतं हिच्यावर. ही मार्केटमधली TataAce 407 आहे ना.
म्हणजे समोरच्यांना जर 50 एक हजार रुपये दिले,
हा, तरी पण गाडीचा लोन होऊन जाते.
किती?
6.5 लाख रुपये लोन होऊन जातो.
50 द्यायचे.
50 द्यायची. आता ही वाळू वाहतुकीसाठी डब्बर, हा विटा वाहतुकीसाठी डम्पिंग आहे, 2003चं आहे.
विटा काय म्हणता याला? डम्पिंग.
हा डम्पिंग 2003चं आहे, 2003 मॉडेल.
2003 मॉडल.
तरी पण सुद्धा हिचे पेपर चालू आहे, 8-8 महिने पेपर आहे हिचे.
हां,
हिची ऑफर आपण ठेवलेली आहे 3,30,000 रुपये, 30,000 रुपये.
3,30,000.
पण हिच्यावर लोन होत नाही.
लोन नाही होणार, कॅश कॅश घेणे तुम्हाला.
हा, हे पूर्ण गाडी तुम्हाला कॅश आहे.
फक्त जो काही तुम्ही ऑफर दिला त्याच्यात थोडंफार कमी होईल समोर.
हा, बस कमी जास्त होईल त्याच्यामध्ये, समोरासमोर कमी जास्त होईल.
टायर वगैरे गाडीचे?
टायर वर बघून घ्या ना, व्हिडिओ करून चांगले टायर यायचे.
तर भाऊ, 3.5 लाख ऑफर दिलेला आहे, बैठकीत कमी करा.
3 लाख, हा कमी जास्त होऊन जाईल.
नेक्स्ट.
नेक्स्ट आता लोकल करू.